नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Mazi Ladki Bahin Yojana DBT status check, 1500 रुपये फक्त या महिलांच्या खात्यात, झटपट तपासा तुमचं DBT status. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता Mazi Ladki Bahin Yojana DBT status check याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी अपडेट या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Mazi Ladki Bahin Yojana DBT status check, 1500 रुपये फक्त या महिलांच्या खात्यात, झटपट तपासा तुमचं DBT status. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. Mazi Ladki Bahin Yojana DBT status check. Maharashtra सरकारने माझी लाडकी बहीण ही योजना महिलांच्या फायद्यासाठी सुरू केली आहे, ज्याद्वारे त्यांना आर्थिक मदत केली जाते. आम्ही तुम्हाला Mazi Ladki Bahin Yojana DBT status check याबद्दल सविस्तरपणे या ठिकाणी माहिती देणार आहोत. बघा, या योजनेचा लाभ घेण्यासाठी महिलांचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न हे 2.5 लाखापेक्षा कमी असावे. महिलांना कोणत्याही प्रकारच्या गैरसोयीला सामोरे जावे लागू नये यासाठी महाराष्ट्र सरकारने या योजनेच्या अर्जाची स्थिती तपासण्यासाठी ऑनलाईन सुविधाही सुरू केली आहे. तुम्ही या योजनेत अर्ज केला असेल तर लगेच तुमच्या अर्जाचं स्टेटस काय आहे हे तपासू शकता. त्यामुळे तुम्हाला नेमके किती पैसे मिळणार आहेत याची खात्री करून घेता येईल. बघा, माझी लाडकी बहीण योजनेचे लाभ. माझी लाडकी बहीण योजना महाराष्ट्र शासनाने 1 जुलै 2024 रोजी सुरू केली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना दरमहा 1500 रुपयाची आर्थिक मदत मिळेल, जी DBTद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा केली जाईल. आता लाभार्थी महिलांना आगामी रक्षाबंधनाला प्रत्येकी 3000 रुपयाचे 2 हप्ते मिळतील. बघा, महिला घरी बसून या मिळणाऱ्या पैशाचं नेमकं स्टेटस काय काय हे त्यांच्या मोबाईल फोनवरून ऑनलाईन तपासू शकतात. या रकमेचा वापर करून महिला त्यांच्या गरजा पूर्ण करू शकतात आणि त्यांच्या शिक्षण आणि आरोग्यावर लक्ष देखील या ठिकाणी केंद्रित करू शकतात. या योजनेमुळे महिलांची आर्थिक स्थिती सुधारून त्या स्वावलंबी होतील. माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने महिलांना सशक्त आणि सन्माननीय जीवन जगण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध करून दिली आहे. या योजनेमुळे केवळ आर्थिक मदतच होत नाही, तर राज्यातील महिलांना स्वतःच्या पायावर उभे राहण्याचे बळही मिळते.
बघा, आर्थिक सहाय्य म्हणजे Mazi Ladki Bahin Yojana DBT status check. या महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील गरीब आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांना दरमहा 1500 रुपयाची आर्थिक मदत दिली जाईल. ही रक्कम DBT म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरद्वारे लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात थेट जमा केली जाईल. या योजनेअंतर्गत प्रत्येकी 1500 रुपयाचे 2 हप्ते म्हणजेच एकूण 3000 रुपये हे लवकरच लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात कोणताही विलंब न करता जमा केले जातील. ही रक्कम रक्षाबंधनाच्या आधी त्यांच्या खात्यात या ठिकाणी हस्तांतरित केली जाईल. ज्यांचं स्टेटस महिला ऑनलाईन देखील पाहू शकता. बघा, Mazi Ladki Bahin Yojana DBT status check कसं पाहावं? जर तुम्ही माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केला असेल आणि तुमचं पेमेंट स्टेटस म्हणजे DBT status तपासायचं असेल तर तुम्हाला प्रक्रियेचं अनुसरण करावं लागणार आहे. बघा, खालील प्रक्रियेचं तुम्हाला अनुसरण करावं लागणार आहे. सर्वप्रथम पब्लिक फायनान्शियल मॅनेजमेंट सिस्टमच्या वेबसाईटला भेट द्या. वेबसाईटचे होम पेज उघडल्यानंतर तुम्हाला पेमेंट स्टेटस या सेक्शनमध्ये जावे लागेल. या सेक्शनमध्ये तुम्हाला DBT status ट्रॅकरच्या लिंकवरती क्लिक करावे लागेल आणि नवीन पेज उघडल्यावर तुमची कॅटेगरी, DBT status आणि बँकेचे नाव टाकावं लागेल. आता तुम्हाला 3 पर्यायापैकी एकामध्ये माहिती प्रविष्ट करावी लागेल आणि दिलेला बघा application ID, beneficiary code, account number, दिलेला कॅप्चा कोड एंटर करा आणि सर्चवरती क्लिक करा. आता तुमचं Mazi Ladki Bahin Yojana DBT status तुमच्या समोर उघडेल, जिथे तुम्ही तुमच्या पेमेंटचं स्टेटस तुम्ही पाहू शकता. बघा, या प्रक्रियेद्वारे तुम्ही तुमची माझी लाडकी बहीण योजनेचं पेमेंट स्टेटस ऑनलाईन तपासता येईल. बघा, संपर्क तपशील. जर तुम्हाला Mazi Ladki Bahin Yojana DBT status संबंधित कोणतीही माहिती हवी असल्यास किंवा पेमेंट स्टेटसबाबत काही समस्या असल्यास तुम्ही खालील हेल्पलाईन क्रमांकावरती संपर्क साधू शकता. टोल फ्री हेल्पलाईन क्रमांक देखील तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. येथूनच तुम्हाला तुमच्या समस्येचे समाधानकारक उत्तर या ठिकाणी मिळू शकेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे Mazi Ladki Bahin Yojana या योजनेचे जे DBT आहे ते DBT status कशा पद्धतीने चेक करायचं व 1500 रुपये कोणत्या महिलांच्या खात्यात झटपट तुम्हाला तपासता येणार आहे, ही DBT status कशा पद्धतीने तपासता येणार आहे याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.